सीसीएमपी होमिओपॅथीना एम एम सी अंतर्गत नोंदणी करण्याची परवानगी देणाऱ्या शासन निर्णयाला मार्ड संघटनेचा विरोध. एम बी बी एस व निवासी डॉक्टरांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे निषेध व्यक्त करून एक दिवसीय संप पुकारला. सी सी एम पीद्वारे एम एम सी होमिओपॅथी डॉक्टरांच्या नोंदणीला शासनाने परवानगी देण्याचा निर्णय केल्याने याला ॲलोपॅथी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेने विरोध करून राज्यभर आंदोलन पुकारलेलं आहे. आज SANGLI येथील मिरज शासकीय रुग्णालय येथे मार्ड जी एम सी एच मिरज आणि P V P G H SANGLI तर्फे जाहीर निषेध व्यक्त करत एक दिवसीय संप केला. शॉर्टकट डॉक्टर नकोत, E N T medical college मान्य नाही, मान्य नाही, आरोग्याचा खेळ आम्हाला मान्य नाही असे फलक हातात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाचा जाहीर निषेध व्यक्त करून घोषणाबाजी केली. निवडणूक सेवा आणि आपत्कालीन सेवा सुरू ठेवून ओपीडी सेवा डॉक्टरांनी पूर्णपणे बंद ठेवली होती. यावेळी मार्ड संघटनेच्या SANGLI जिल्हा पदाधिकाऱ्यांनी मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय उपाधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांना निवेदन दिलं. यावेळी मार्ड president doctor Jeevan Meher, central general secretary doctor Ashish Sachdev, vice president doctor Rohan Joshi, doctor Yash Vinkare, doctor Mahesh Ugalmungale यांच्यासह सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जीवन मेहेर. मी सध्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल मिरज इथे आहे. आमचा असोसिएशन म्हणजे MARD, Maharashtra Association of Resident Doctors. संपूर्ण राज्यामध्ये जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत तिथं रेसिडेंट डॉक्टर्स जे आहेत त्यांचं असोसिएशन आहे. त्यांच्यातर्फे मी इथला प्रेसिडेंट आहे मार्ड मिरजमधला. तर आम्ही हे आंदोलन जे करत आहे ते महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतलेला आहे की होमिओपॅथिक डॉक्टरांना सहा महिन्याचा ते एक वर्षाचा त्यांचा सी सी एम पी जो कोर्स आहे त्या कोर्स झाल्यानंतर त्यांना पूर्ण ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यासाठीची मान्यता देत आहेत. तसेच त्यांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल याच्यामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेत आहेत. तर याच्या अपोजिशनसाठी आम्ही याला या निर्णयाला अपोज करण्यासाठी आम्ही सगळे हा प्रोटेस्ट आणि हा स्ट्राईक करत आहोत. तर आमचं असं म्हणणं आहे की याच्यामुळं जे डायल्युशन ऑफ पॅथीज म्हणतो, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, आयुर्वेदा हे जे वेगवेगळ्या पॅथीज आहेत याच्यामध्ये सगळेजण एकत्र मिक्स होऊ लागलेला आहे. ॲलोपॅथी जे एम बी बी एस डॉक्टर्स आहेत त्यांना त्यांची स्वतंत्र प्रॅक्टिस करायची आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांनी, आमचा अपोज नाही आहे त्यांना, आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्यांचं त्यांचे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करावी, होमिओपॅथिक जे डॉक्टर आहेत त्यांनी त्यांची होमिओपॅथी प्रॅक्टिस करावी असं आमचं म्हणणं आहे. पूर्ण एम बी बी एसचं शिक्षण घेण्यासाठी साधारणतः साडेचार वर्षाचं एज्युकेशन, एक वर्षाचं इंटर्नशिप, या सगळ्या कालखंडाचं तुम्ही सहा महिने ते एका वर्षाच्या कोर्समध्ये हा होणार नाहीये आणि याच्यामुळं पेशंट्सला पेशंटच्या सेफ्टीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट भेटणार नाहीये. एका वर्षाच्या कोर्समध्ये फक्त ते पन्नास पन्नास मार्काचे दोन पेपर आहेत, पन्नास मार्कामध्ये फार्मॅकोलॉजी आणि पन्नास मार्कामध्ये बाकीचे विषय ठेवलेले आहेत त्यांनी. शंभर मार्काच्या गुणावरती पूर्ण जे साडेपाच ते सहा वर्षाचा जो पूर्ण अभ्यासक्रम आहे हा पूर्ण होणार नाहीये. त्याच्यासाठी फक्त एम बी बी एस डॉक्टर्सचा पूर्ण अभ्यासक्रम हाच ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याच्यामुळे शासनाने हा निर्णय माघारी घेता यावा. याच्यामुळे पब्लिक हेल्थ आणि पेशंट सेफ्टी हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. पेशंटच्या सेफ्टीसोबत शासन खेळायचा प्रयत्न करत आहे. होमिओपॅथिक डॉक्टरांना परमिशन जर दिली तर ते त्यांच्या स्वतःच्या मर्जीनुसार प्रॅक्टिस करायला लागतील आणि त्याचा पेशंटवरती परिणाम होईल.
नमस्कार, मी असोसिएशन ऑफ स्टेट मेडिकल इंटर्नचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. आजचे आंदोलन करण्यामागचा आमचा हेतू हा आहे की सरकारने जो निर्णय घेतला आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सनी सी सी एम पीचा कोर्स करून ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याचा जो हा निर्णय आहे, हे फक्त ॲलोपॅथी डॉक्टरचा अपमान नाही आहे, तर हा सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळलेला एक निर्णय आहे, ज्याच्यामधून सामान्य नागरिकांना चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट होईल आणि त्याचे साईड इफेक्ट त्याची काही पर्वा न करता होमिओपॅथीचे डॉक्टर ॲलोपॅथीचा ड्रग रेफर करून त्या पेशंटची होणारी हालचाल हे त्या पेशंटचा होणारा जीवाचा रिस्क जीव रिस्कमध्ये टाकत आहेत, ज्याच्यामुळे आज आता आम्ही हा आंदोलन पुकारलेलं आहे. आमच्या आजच्या मागण्या आहेत की हा सी सी एम पीचा सरकारने घेतलेला निर्णय लवकरात लवकर रद्द करावा आणि ॲलोपॅथीच्या डॉक्टरला हवा तो निर्णय योग्य करून एक न्याय द्यावा. यामध्ये आम्ही आंदोलन पुकारलं असलं तरी पण आम्ही यामध्ये फक्त ओपीडीची सेवा बंद करत आहोत आणि एमर्जन्सी सेवा ही चालू राहील. हे निवेदन आम्ही आमच्या कॉलेजचे डीन आणि ह्या महाराष्ट्रभर सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या डीनला आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आज मीडियातर्फे मी सरकारला विनंती करू इच्छितो की हा निर्णय लवकरात लवकर रद्द करावा आणि नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार कुठेतरी सरकारनं थांबवावा, ही मी कळकळीची विनंती करतो. आणि हा संप चालूच राहील. जर सरकारने आमच्या मागण्यावर मान्य नाही केल्या तर याचे तीव्र प्रतिसाद भविष्यात तुम्हाला पाहायला मिळतील आणि डॉक्टर नक्कीच भविष्यात पण संपावर जातील आणि नागरिकांसाठी जी ओपीडीची सुविधा आहे कदाचित ती जास्त वेळ बंद होऊ शकते. म्हणून सरकारला माझी कळकळीची विनंती की लवकरात लवकर यावर निर्णय घ्यावा.
Bureau report, S B N Marathi.